बघतोय म्हणजे ठिकाणी.
दादा, आतापर्यंत जो रक्तदान शिबिर झालेला आहे त्या अनुषंगाने किती लोकांनी केले किंवा काय प्रतिसाद आहे?
सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज बघतोय आपण का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीम आयोजन या ठिकाणी आलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी येत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि भवर ब्लॅक ब्लड बँक यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज बघतोय आपण सकाळपासून जवळ पन्नास ते बावन्न लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि जवळजवळ आज हे कार्यक्रम जवळ आठ वाजेपर्यंत चालणार आहे. तर शंभराच्या पुढे नक्कीच या ठिकाणी या रक्तदान लोक करतील आणि बाबासाहेबांना खरं अभिवादन करतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
दादा, अं, यानंतर सर्व येणाऱ्या सर्व प्रत्येक व्यक्तीसाठी अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी आदरणीय आमदार किसन कथोरे यांचा संकल्पच आहे हे स्मारक हे संस्कार केंद्र व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून संस्काराचे कार्यक्रम आम्ही इथं सतत राबवत असतो आणि सर्वांसाठी त्यांचा संकल्प आहे का आलेला माणूस या ठिकाणी भोजन घेतल्याशिवाय गेला नाही पाहिजे, ही त्यांची संकल्पना आहे. त्यानुसार त्यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी भोजनाचं आयोजन केलं जातो आणि हजारो लोक या ठिकाणी येऊन भोजन करून जात असतात.